आपल्या लहानपणी उन्हाळा आला की आपण बर्फाचा गोळा मला वाटतं सगळेच खात असू आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स टाकले जायचे. आता आपल्याला कळतंय की हे कलर्स आपल्या शरीरासाठी किती हार्मफुल आहे. आपण आता बाहेर जे वेगवेगळे पदार्थ खातो त्याच्यामध्ये मग आईस्क्रीम कॅ कॅन्डी असेल किंवा मग पावभाजी असेल किंवा वेगवेगळे पेस्ट्रीज असतील, त्याच्यामध्ये एक लाल रंगाचा कलर आपल्याला नेहमी आढळतो. हा कृत्रिम रंग आहे आणि रेड डाय फॉर्टी म्हणून हा कलर आहे जो पेट्रोलियमपासून बनवलेला असतो आणि जो अनेक देशामध्ये बँड आहे, कारण की अशा कलर्सचे आपल्या शरीरावर खूप दुष्परिणाम होत असतात. स्किनवर ॲलर्जी, ॲलर्जिक रॅश येणं किंवा डोकंदुखी, पोटदुखी, स्पेशली मुलांमध्ये जी अतिसंवेदनाशीलता, हायपर ॲक्टिव्हिटी आढळते, ही या कलरच्या दुष्परिणामामुळे सुद्धा आढळू शकते. आपण जे काही कृत्रिम गोष्टी आपल्या पोटात घेतो त्याला बाहेर काढायचं काम आपलं लिव्हर करत असतं, कारण लिव्हर हे डिटॉक्स करणारं ऑर्गन आहे आणि त्याच्यावर मग अशा गोष्टींचा ताण पडत असतो. त्यामुळे अशा कृत्रिम रंगांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. जास्तीत जास्त नैसर्गिक पदार्थ खाण्यावर आपला भर असला पाहिजे. आणि जर आपल्याला रंग आपल्या आहारात ॲड करायचेच असतील तर आपल्याला निसर्गाने खूप सुंदर रंग दिलेले आहेत in the form of different fruits and vegetables. त्यामुळे आपण वेगवेगळ्या रंगाचे फळं, वेगवेगळ्या रंगाच्या भाज्या नक्कीच आपल्या आहारामध्ये ॲड करू शकतो. तसंच फळांपासून आणि भाज्यांपासून सुद्धा आपण नैसर्गिक कलर घरच्या घरी बनवू शकतो. त्याच्याबद्दल सुद्धा आपण पुढे माहिती करून घेऊयात. आता तुर्तास एवढंच की कृत्रिम रंगाचा लाल कलर जो आपल्या शरीरासाठी चांगला नाही आहे, जो हॉटेलमध्ये वापरला जातो, जो पेस्ट्रीज, सॉसेस, पॅकेज फूडमध्ये वापरला जातो, तो स्वतःही वापरू नका आणि स्पेशली आपल्या लहान मुलांना त्याच्यापासून दूर ठेवा. तुर्तास इतकंच. धन्यवाद.